HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सात सहा रोज बकरीदच्या निमित्ताने मालेगाव शहरात अवैधरीत्या जी कत्तल झाली त्याच्यासाठी आम्ही आंदोलन केले असता समक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं का मी तुमच्या मागणीची पूर्तता करतो किंवा संबंधितांवर कारवाई करतो. या आशेने आम्हाला फोन आला, या आशेचा आम्हाला फोन आला, त्यामुळे आम्ही आमचं उपोषण स्थगित करून आज जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालो आहोत. वारंवार मागण्या करून जर आमच्या मागणीची पूर्तता होत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांवरती कठोर स्वरूपाची कारवाई करावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांनी मीटिंग आयोजित केली होती. त्या हिशोबाने आमच्या सर्व मागण्या त्यांनी जाणून घेतल्या, समजून घेतल्या आणि संबंधिताला प्रश्नही विचारले. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं का कुठल्याही गोष्टीचं समाधान किंवा फलितला थोडासा टाईम लागेल, मी कारवाई करू इच्छितो परंतु त्याला मला वेळ हवी म्हणून त्यांनी वेळ मागून घेतली. अजून पंधरा दिवसानंतर त्याचं फलित आम्हाला मिळेल.
मालेगाव शहरातील विविध समस्यांबाबत गेल्या अनेक दिवसांपासून रामदास काका बोरसेंच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनाला मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी दुसऱ्यांदा बैठक घेऊन दखल घेतलेली आहे. त्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे आम्ही विशेष आभार मानतो. मालेगाव शहरातला रक्तमिश्रित पाण्याचा विषय असेल, वाहतूक कोंडीचा असेल, इस्लामाबादकडे जाणाऱ्या पाईपलाईनचा विषय असेल, पार्किंग झोनच्या संदर्भातला विषय असेल, भुईकोट किल्ल्याच्या अतिक्रमणाबाबतचा विषय असेल, त्याचबरोबर गायरान जमिनीवरच्या अतिक्रमणाचा विषय असेल, अशा सर्व विषयांवर आज साधक बाधक चर्चा सन्मान्य जिल्हाधिकारी व मानपा आयुक्त, अपर जिल्हाधिकारी महोदय, प्रांत अधिकारी, तहसीलदार महोदय, पशुसंवर्धन विभागाचे, पर्यावरण विभागाचे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे, त्याचबरोबर पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आज सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी महापालिका प्रशासनाला केलेल्या सूचनांची अंमलबजावणी योग्य प्रकारे न झाल्याबद्दल धारेवर धरून वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले. सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांना मालेगाव शहरात किती बेकायदेशीर कामं चालू आहेत, तर विकास कामांमध्ये कशी दिरंगाई होत आहे, प्रकल्प तीन तीन चार चार वर्षे कसे रखडले जातात, या संदर्भात सामाजिक संघटनांच्या वतीने आम्ही अवगत केले असता सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी शहर अभियंत्यांना या संदर्भात खडसावून जाब विचारला आणि विशेष म्हणजे सन्मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी महापालिकेच्या एकूण कार्यकाळावर प्रश्नचिन्ह निर्माण करत टक्केवारीबद्दल जे ऐकू काही येतं त्यावरही दबक्या आवाजात बोट ठेवले. याचाच अर्थ सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय हे नाशिक जिल्ह्याच्या एकूणच परिस्थितीवर चांगल्या प्रकारे माहिती ठेवून आहे आणि महापालिका प्रशासनाच्या दिरंगाईला त्यांनी कुठेतरी एक चांगल्या प्रकारे लक्ष ठेवून त्यांचा मूळ जो वीक पॉइंट आहे त्यावर बोट ठेवलं. त्यामुळे आम्हाला वाटतं येणाऱ्या काळामध्ये सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय काहीतरी आशादायक काम करतील आणि मालेगाव शहराच्या समस्या मुक्तीसाठी एक पॉझिटिव्ह पाऊल उचलतील. जर त्यांनी असं पॉझिटिव्ह पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळात पुन्हा एकदा रामदास काका बोरसेंच्या नेतृत्वात मालेगावातील सामाजिक कार्यकर्ते पुन्हा एकदा शासनाच्या दरबारात आंदोलनाच्या माध्यमातून येतील, ही या ठिकाणून मी मालेगावच्या जनतेला सांगू इच्छितो.
सन्माननीय आमचे मार्गदर्शक रामदास काका बोरसे यांनी रक्तमिश्रित पाण्याच्या विषयावर आंदोलन केलं होतं आणि त्या दिवशी मी स्वतः तिथे उपस्थित असताना सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की यावर आठ दिवसात बैठक घेऊन नक्कीच काहीतरी कारवाई करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि त्यांच्या त्या आश्वासनाला ऐकून सन्माननीय रामदास काकांनी त्या दिवशी आंदोलन स्थगित केलं होतं आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे आज नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत निखिल दादांनी सांगितल्याप्रमाणे सर्व अधिकारी उपस्थित होते आणि आज सुद्धा सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या मालेगाव शहराच्या मनपाच्या प्रशासनावर ताशेरे ओढले आणि प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि त्यांनी पुन्हा आश्वासन दिलं की येणाऱ्या काळात जे काही प्रश्न आहेत ते शंभर टक्के निकाली काढण्यात येईल. परंतु मी स्वतः या ठिकाणी काकांना देखील आश्वासन देतो की या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जर आपलं कुठलं म्हणणं मान्य झालं नाही आणि त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही किंवा मालेगाव शहराचा नागरिक म्हणून मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत हा विषय घेण्या घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि स्वतः रामदास काकांना तिथपर्यंत घेऊन जाऊन तो प्रश्न मी शासन दरबारी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.